नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
प्रश्न क्रमांक तेरा बघा. समलंब चौकोनाचे समांतर बाजूंचे गुणोत्तर सातास पाच आहे व त्यांच्यामधील अंतर चौदा सेंटीमीटर आहे. जर समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ दोनशे बावन्न चौरस सेंटीमीटर असेल तर समांतर बाजूंची लांबी किती? आता क्षेत्रफळ दिलेलं आहे आपल्याला समलंब चौकोनाचं, ते आहे दोनशे बावन्न आणि समांतर बाजूंच्या लांबींचं गुणोत्तर दिलेलं आहे ते सातास पाच आहे आणि उंची किती दिलेली, अंतर अंतर म्हणजेच उंची त्यांच्यामधली थोडक्यात ती आहे चौदा. मग ह्या सगळ्या किमती आपण काय करायच्या आता ह्या सूत्रामध्ये ठेवायच्या आणि आपल्याला मग काय मिळते, समलंब चौकोनाचं क्षेत्रफळ मिळते तीन. मग समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज किती, लांबी किती दिल्यात त्यांनी, सातास पाच दिलेल्या आहेत. म्हणून मग इथे सात गुणिले तीन ते येतं एकवीस आणि तीन गुणिले पाच येतं पंधरा. म्हणजे मग इथे जे पर्याय क्रमांक त्यांनी आपल्याला दिलेला आहे एक, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघा. सोबतच्या आकृतीत चौरस एल एम एन ओचे क्षेत्रफळ चौ शंभर चौरस सेंटीमीटर आहे. चौरसांच्या बाजूंच्या मध्यबिंदूंना जोडून तयार होणाऱ्या नवीन चौरसाची बाजू काढा. म्हणजे हा चौकोन दिला आहे मुख्य एल एम एन ओ, याचे जे मध्यबिंदू आहेत एल एमचा, एम एनचा, एन ओचा, ओ एलचा, हे मध्यबिंदू इथे आपले आहेत. या मध्यबिंदूंना जोडून हा पी क्यू आर एस नावाचा एक चौकोन तयार होतोय. तर ह्या चौकोनाची त्यांनी काय केलेली बाजू विचारलेली आपल्याला, प्रत्येकी बाजू किती येईल. आता ह्याचं क्षेत्रफळ जर ह्या चौरसाचं चौरस शंभर सेंटीमीटर आहे, चौरस सेंटीमीटर शंभर चौरस सेंटीमीटर आहे, तर याची बाजू किती झाली मग दहा झाली, कारण चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. मग क्षेत्रफळ शंभर आहे तर मग शंभर कुणाचा वर्ग आहे तर तो दहाचा वर्ग आहे, म्हणून बाजू आली आपल्याला दहा. आता इथे काय करणार आहोत आपण पायथागोरसच्या प्रमेयानुसार, हा जर एक त्रिकोण घेतला पी एल एस, हा एक त्रिकोण असा इथे घेतला तर त्याचा कर्ण काय येणार आहे, हा पी एस येणार आहे आणि ह्या दोन बाजू येणार आहेत. म्हणून मग पी एस बरोबर एल पी अधिक एल एस, मग आता ही जर बाजू दहा आहे तर ही निम्मी किती येणार आहे तिची? पाच येणार आहे. मग ही पण किती येणार आहे? पाच येणार आहे. म्हणून पाच अधिक म्हणजे पाचचा वर्ग अधिक पी एस वर्ग बरोबर पाचचा वर्ग अधिक पाचचा वर्ग, म्हणजे हे किती आलं? पी एस वर्ग बरोबर पंचवीस अधिक पंचवीस, म्हणून पी एस वर्ग बरोबर पन्नास, म्हणून पी एस बरोबर वर्गमुळात पन्नास, पी एस बरोबर आता पन्नास तर कुणाचा वर्ग नाही आहे, म्हणून मग त्याची वर्गमुळात आपण काय फोड अवयव कसे पाडले? पंचवीस गुणिले दोन. मग आता पंचवीसला आपण बाहेर घेऊ शकतो पाचला, कारण पंचवीस हा पाचाचा वर्ग आहे, म्हणून पाच वर्गमुळात दोन. याचा पर्याय क्रमांक येतो चार. पंधरा क्रमांकाचा प्रश्न, सोबतच्या आकृतीत लेंथ ऑफ ए बी बरोबर सोळा centimetre, length of B C बरोबर बारा सेंटीमीटर, तर लेंथ ऑफ बी डी म्हणजे ही काढायची आपल्याला. तर आता हे कसं काढणार? तर त्रिकोणाचं क्षेत्रफळ म्हणजे ए बी सीचं क्षेत्रफळ काढायचं आधी, ते आलं शहाण्णव. मग पायथागोरसच्या प्रमेयानुसार आता काय केलेलं आहे, मग आता आपण हा जो ए सी आहे की नाही तो कर्ण आहे ह्या त्रिकोणाचा, ए बी आणि बी सी. ए बी काय झाली? उंची झाली, बी सी ही हा पाया झाला. त्याप्रमाणे आपण त्या किमती ठेवल्या. त्रिकोण ए बी सी पायथागोरसच्या प्रमेयानुसार त्रिकोण ए बी सीमध्ये याप्रमाणे कर्ण आपल्याला मिळाला वीस. मग पुन्हा एकदा आपण काय केलेलं आहे, म्हणजे इथे हा आकृतीत तुम्हाला कर्ण वीस दिसतोय. मग त्रिकोण या ए बी डीचं आपल्याला काय करायचं आहे, ए बी सीचं क्षेत्रफळ काढायचं आहे, म्हणून एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. मग क्षेत्रफळ आपल्याला किती मिळाले? त्रिकोण त्रिकोणाचं शहाण्णव मिळालेलं आहे वरती इथे. मग ते आपण इथे काय केले, लिहिलं आणि त्याप्रमाणे इथे किमती ठेवल्या. मग बी डी बरोबर आपल्याला किती मिळाली? नऊ पॉईंट सहा. या प्रश्नाचा पर्याय क्रमांक उत्तर आहे एक.